आज दत्तवाडी नैकोटा या ठिकाणी दर्शनाला गेलो. असं काय घडलं ते तुम्हाला सुद्धा बघून आश्चर्य वाटेल. हॅलो मित्रांनो, मी आहे तुमचा Prathamesh dixit. नवीन एका व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. आज पब्लिकच्या डिमांडवर आपण गेलो दत्तवाडी नैकोटा या ठिकाणी दर्शन करायला. मंदिराच्या बाहेर आलो, गाडी पार्किंग केली, मंदिराच्या सरळ आतमध्ये निघालो. आज गुरुवार असल्यामुळे लोक लांब लांबून दर्शनाला आलते. या ठिकाणी मी बी दर्शनाला आलो. आज वातावरण बी चांगला होता. पुन्हा चला मंदिरामध्ये आलो, दर्शन केलो, सरळ गणपती बाप्पापाशी निघालो. गणपती बाप्पा म्हणलं तुमचा आशीर्वाद असू द्या. गणपती बाप्पापासून सुरुवात केली की सगळं चांगलं होतं. पुन्हा सरळ मंदिरापाशी आलो. या ठिकाणी माधवाश्रम स्वामी यांचे दर्शन केलो. पुन्हा म्हणलं आपलं मुक्तगीतेश्वर महादेवाचं मंदिर आहे, या ठिकाणी जाऊन दर्शन करावं. मंदिरात दर्शन केलं, मंदिराच्या बाहेर आलो. मंदिराच्या बाहेर येऊन बघतो तर मंदिराचं सुंदर असं बांधकाम होतं. मंदिराचं दर्शन करण्यासाठी मंदिराच्या रांगेत आलो. मंदिराच्या रांगेत आलो, पुन्हा सरळ मंदिरापाशी आलो. या ठिकाणी माधवाश्रम स्वामी आणि दत्त मंदिरात दर्शन करून सरळ इथं नदीकाठी आलो. यावेळेस नदीला मागच्या वेळेसपेक्षा जास्त पाणी होतं. नदीचं वातावरण बी आज खूप छान असं सुंदर दिसू लागली नदी. नदीचं पाणी वाहता असल्यामुळे या ठिकाणी मासे सुद्धा दिसू लागले. थोडा वेळ मंदिराच्या आतमध्ये आलो. या ठिकाणी दर्शनाला थोडा वेळ होता, त्यामुळे आपण थोडा थांबलो. पुन्हा थोडा वेळ दर्शनाचा टाइम झाला. या ठिकाणी खूप सारी अशी पब्लिक गोळा झालती. या ठिकाणी थोड्या वेळ आरती सुरू झाली. आरतीचा आनंद घेत मी थोडा एक व्हिडिओ काढला. व्हिडिओ काढता काढता या ठिकाणचे एक सदस्य आले आयडेंटिटी कार्ड घालून. त्यांनी आपल्याला व्हिडिओ काढण्यास नकार दिला. या ठिकाणी म्हणले तुमचा मोबाईल जप्त होण्यात येईल. मंदिराचा काही व्हिडिओ आपल्याला काढून दिला नाही, यामुळे खूप मनाला असं दुःख झालं. पुन्हा थोडा वेळ निघालो मंदिराच्या बाहेर. आजचा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा. उद्या भेटू एक नवीन. Bye bye.